लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीचे सत्र सुरू आहे. प्रचाराच्या नियोजनात कार्यकर्ते मग्न आहेत. तर आज गडहिंग्लजमध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार संजयदादा मंडलिक यांच्या प्रचाराचे नियोजन करण्यासाठी गडहिंग्लज शिवसेनेच्या वतीने प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक मल्हार हॉटेल येथे पार पडली. ह्या बैठकीमध्ये दमदार खासदार संजयदादा मंडलिक यांचे विकासनामा या पुस्तिकेचे सर्वांना वाटप करण्यात आले. तर सर्व कार्यकर्त्यांनी गडहिंग्लज तालुक्यातून संजयदादांना 1 लाखापेक्षा अधिक मताधिक्य देण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी कार्यकर्त्यांनी पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्यासाठी संजयदादांना खासदार करणे गरजेचे आहे, असे मत सत्यवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
जी पक्षाची संजयदादा संकपाळ तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली एक आमची बैठक पार पडली पदाधिकाऱ्यांची. त्या बैठकीमध्ये एक निर्धार करण्यात आला की येणाऱ्या काळामध्ये जी लोकसभेची इलेक्शन आहे, 7 तारखेला जे मतदान आहे, त्या इलेक्शनमध्ये संजयदादा मंडलिक यांना गडहिंग्लज तालुक्यातून 1 लाखचं मताधिक्य आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून सर्व मित्रपक्ष भाजप, राष्ट्रवादी सर्वांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून मिळून काम करून एक जबरदस्त काम करून संजयदादा मंडलिक यांना मताधिक्य द्यायचं त्या मीटिंगमध्ये निर्धार झालेला आहे.
तुम्ही प्रचाराचं नियोजन कसं करणार आहात?
प्रचार नियोजन म्हटलं तर आता कसं आहे की शिवसेना म्हणून आम्ही वैयक्तिक प्रचार नाही, तर आमचे काय झाले आता सध्या की लग्न आमच्या घरात आहे, मांडव आमच्या दारात आहे. त्यामुळे जे आमचे घटक पक्ष आहेत, मित्रपक्ष, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील किंवा संजयदादा मंडलिकांच्यावर प्रेम करणारे जे लोक असतील, तर सर्वांना एकत्र घेऊन आम्ही प्रचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज गडहिंग्लज तालुका शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांची एक बैठक लावली होती, कारण की लोकसभेचे धामधूम चालू झाले आहे. बऱ्यापैकी आज मी सोशल मीडियाच्या माध्यमातून असून देत किंवा निवडणुकीच्या माध्यमातून सर्व ते घरो टू घरो प्रचारचं काम चालू झालेलं आहे. काय गेली आम्ही कित्येक वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणा प्रत्येकाच्या घरात पोचलेलं आहे आणि चिन्ह हा आमचं यापूर्वी प्रत्येकाच्या घरामध्ये पोचलेलं आहे, मनामध्ये पोचलेलं आहे. यामध्ये गडहिंग्लज तालुक्यातील सर्व शिवसैनिक, दोन्ही गटाचे शिवसैनिक, उबाठाचे शिवसैनिकसुद्धा धनुष्यबाणाला मतदान करणार आहेत. त्यांचे मला प्रत्येक शिवसैनिकाचं माझं म्हणणं झालं, माझ्याशी संपर्क असतो व त्यांचं बी इच्छा आहे की धनुष्यबाणाला मतदान करणार आहे.
आणि सिंधुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की दिल्लीवर भगवा झेंडा फडकवला पाहिजे. ते आपण पंचवार्षिक योजने मागच्या पंचवार्षिक इलेक्शनमध्ये आपण खासदारांना संजय मंडलिकांना निवडून भगवा झेंडा फडकवला आहे, तो अविरत राहावा या हेतून आम्ही सर्व शिवसैनिक अगदी जिद्दीनं राबायचं ठरवलेलं आहे आणि आपला बाळासाहेबांचा भगवा झेंडा कायम दिल्लीवर फडकत राहावा. कारण जे खासदार आजचा जे खासदार आहेत ते 370 जे खासदार निवडून आले आहेत त्यामध्ये 5व्या क्रमांकाचं काम जर केलं असेल तर हे मंडलिक साहेबांनी केलं आहे. आज जे गडहिंग्लज शहरामध्ये विकास कामं दिसतात, जो हायवे दिसतो हाही मंडलिक साहेबांच्या प्रयत्नातूनच झालेला आहे. त्यामुळं परत आपला गडहिंग्लज शहराचा विकास व कोल्हापूर जिल्ह्याचा विकास जर व्हायचा असेल तर एकमेव खासदार म्हणजे संजयदादा मंडलिक यांनाच आपण भरघोस मताने निवडून द्यायचा हा निर्धार करण्यात आलेला आहे. आणि घरोघरी जाऊन जी पुस्तिका काढलेली आहे त्या पुस्तिकेमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये किती फंड लावला, किती कामं केले याचा पूर्ण अभ्यास करून लोकांनी मतदान करावं.
लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्यानिमित्त आज आम्ही तालुक्यातील व शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना कामाचं नियोजन आणि या आजपर्यंत झालेले काम आणि यासाठी त्यांनी कोणत्या प्रकारे काम करायचं आहे किंवा प्रचार करायचा आहे याबद्दल सूचना देण्यात आल्या. आणि खासदार मंडलिक साहेबांना आणि धनुष्यबाण घरोघरी पोहोचवून त्यांना कुठल्याही परिस्थितीत 1 लाखाच्या वर आपण लीड द्यायचा आहे असा संदेश त्यांना दिलेला आहे. आणि सगळ्या महायुतीच्या लोकांना घेऊन त्यांनी काम करावं या संदर्भात त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि मला असं सांगायचं आहे की गडहिंग्लज शहरामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल, मंडलिक साहेबांनी जे भरघोस निधीतून, शिवसेनेच्या निधीतून जी जी कामं झालेली आहेत ती फार मोठी कामं झालेली आहेत. गडहिंग्लज शहरामधल्या नदीघाट असेल, अहिल्यादेवी होळकर चौक असेल किंवा आमच्या हायमाक्सच्या लाईट्स असतील, या सर्व मंडलिक साहेबांच्या ह्याच्यातून झालेल्या आहेत. किंवा रोडची कामं असतील, बरीच रोडची कामं, या नळपाणी योजना असेल, 50 लाखाची 50 कोटींची नळपाणी योजना आमच्या सरकारनं आणि खासदार साहेबांच्या ह्याच्यातून प्रयत्नातून झालेल्या आहेत.
नळपाणी योजना 50 कोटी.
आणि मला आवर्जून सांगावं वाटतं की लिंगायत स्मशानभूमीच्या रोडचा प्रश्न आपण शिवसेनेच्या माध्यमातून खासदार मंडलिक साहेबांच्या माध्यमातून सोडवलेला आहे. कारण का तिथं रोड नव्हता. आत्ता लोक म्हणत असतील आम्ही लाईट देतो, हे करतो, पण आजपर्यंत त्याच्याकडे कुणाचं लक्ष नव्हतं. आम्ही फंड दिल्यानंतरच बाकीच्यांचं तिकडे लक्ष गेलेलं आहे. आणि ही कामं आम्ही आवर्जून केलेली आहेत आणि इथून पुढेही करत राहणार आहोत. आणि इथून पुढं कारण का आमच्याकडं नगररचना शिंदे साहेबांच्याकडं असल्यामुळं आणि इथं गडहिंग्लजला ज्या ज्या सुविधा आहेत, हे आता हायवेचं जे काम चालू आहे ते आमच्या खासदार साहेबांच्या माध्यमातूनच आलेलं आहे. ते काय कुणाच्या ह्याच्यातनं आलेलं नाही, पण त्यांनी तो प्रयत्न केलेले आहेत. विमानतळाचा प्रश्न असेल किंवा हायवेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, ते खासदार साहेबांनी सोडवलेलेच आहेत आणि इथून पुढेही सोडवणारच आहेत. आणि त्यासाठी आपल्याला आमच्या तालुक्यातून 1 लाखाच्या वर त्यांना लीड देऊन निवडून आणायचं आहे.